नमस्कार, आज 30 डिसेंबर संध्याकाळचे 8:15 वाजून गेलेत. आज आपण बघूयात की हवामानासंदर्भाची माहिती. सर्वप्रथम आज सकाळचं तापमान जर आपण बघितलं तर भंडारा, गोंदिया या ठिकाणी 12 ते 14, पुण्यामध्ये देखील 12 ते 14 आणि राहिलेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये वाढ आपल्याला बघायला मिळत आहे. जवळपास 14 अंश सेल्सिअसच्याच वरती तापमान आहे आणि त्यामध्ये मराठवाड्यातील नांदेड, धाराशिव आणि सोलापूर या ठिकाणी तापमानामध्ये बऱ्यापैकी वाढ आहे. जवळपास या ठिकाणी थंडी गायब झाल्यासारखी स्थिती आहे. आता आपण बघूया पावसासंदर्भातची महत्त्वाची माहिती. आपण जर बघितलं तर आज दुपारपासूनच महाराष्ट्राच्या बहुतांश विभागामध्ये ढगाळ असं वातावरण होतं. उंचावरील बाष्प आपल्याला बघायला मिळाले असतील. काही ठिकाणी ऊन सावलीचा खेळ देखील या ठिकाणी बघायला मिळाला. बऱ्यापैकी ढग काही काही ठिकाणी चांगले बघायला मिळाले. त्यामध्ये खास करून बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी, अकोला चांगल्यापैकी ढग आज संध्याकाळी जवळपास होते. अशी परिस्थिती होती की जवळपास पाऊस येतो की काय असं देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी वाटलं असेल. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ते म्हणजे राजस्थानच्या पश्चिमवर्ती विभागामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि ही चक्राकार स्थिती समुद्रामधून बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये करत आहे आणि त्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला खूप ढग असे बघायला मिळाले आणि ते काही काही ठिकाणी ढग जे असतील तर ते जवळपास जास्तीचे उंचावरील होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झालेली आहे आणि पुढील 24 ते 48 तासामध्ये म्हणजे जवळपास 2 दिवसापर्यंत या ठिकाणी याचं तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होण्याचा अंदाज आहे. आणि आता पावसाची जी पुढील परिस्थिती राहील त्या संदर्भात आपण शेतकऱ्यांना पूर्वकल्पना दिलेलीच आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे मित्रांनो की ठामपणे कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्हाला सांगू शकत नाही की खूप मोठा पाऊस होईल, खूप जोरदार होईल, खूप मुसळधार होईल, अशा प्रकारची स्थिती नाही. त्यामुळे त्याबद्दल तुम्हाला सांगणं हे देखील चुकीचं ठरेल. जी योग्य माहिती असेल तीच तुमच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण की जर चुकीची माहिती दिली तर त्यामधून शेतकऱ्यांचं देखील नुकसान होत असतं आणि तुम्ही देखील चुकीच्या माहितीच्या आधारे तुमच्या शेतामध्ये काहीतरी निर्णय तुम्ही घेत असतात. त्यासाठी अचूक माहिती जाणं गरजेचं आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की खूप मोठा पाऊस होईल अशा प्रकारची देखील परिस्थिती नाही, परंतु जर त्यामध्ये काही बदल झाला तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. या अगोदर देखील वारंवार तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की विदर्भामध्ये शक्यता आहे, त्यामध्ये खास करून पूर्वेकडील विभागामध्ये हलका मध्यम पश्चिमेकडे देखील होऊ शकतो, परंतु यामध्ये जी शक्यता असेल तर हलका किंवा मध्यम पाऊस होईल. क्वचित जर परिस्थिती अनुकूल झाली तर जोरदार पावसाची पूर्वेकडील विभागामध्ये शक्यता बनू शकते. त्यासोबत मराठवाड्याच्या दक्षिण विभागामध्ये देखील आपण या अगोदर देखील अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे आणि तोच अंदाज आपण वारंवार कायम ठेवतोय की या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जास्तीचं ढगाळ वातावरण होऊन हलका मध्यम पाऊस होऊ शकतो आणि जर कदाचित परिस्थिती निर्माण अजून या ठिकाणी जर अनुकूल झाली तर या विभागामध्ये दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये काहीसा मध्यम पाऊस होऊ शकतो. आणि उत्तरेकडची जी परिस्थिती आहे तर त्याबद्दल अजूनही अनिश्चितता आहे की खरंच पाऊस होईल का. जसं आपल्याला जवळजवळ वातावरण येईल, कारण की हे वातावरण जे असेल तर 5 ते 6 तारखेनंतर चांगल्यापैकी स्ट्रॉंग बनणार आहे. म्हणजे जे बाष्पाचा पुरवठा व्हायला पाहिजे तो 5 ते 6 तारखेनंतर वाढणार आहे. आणि मग ज्यावेळेस ही परिस्थिती निर्माण होईल आणि असं बाष्पाचा पुरवठा जर महाराष्ट्राच्या उत्तर विभागापर्यंत जर पोहोचणार असेल तर नक्कीच या ठिकाणी देखील पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. आणि जसे आपल्याला ते अपडेट क्लिअर होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्की कळवू. तेव्हा दिलेले व्हिडिओ अंदाज नक्की बघत चला, त्यासोबत लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण येणारा जो मान्सून 2024 आहे तर त्यामधील ते पावसाळ्यामध्ये पाऊस कसा होणार आहे या संदर्भात देखील आपण व्हिडिओ 29 नोव्हेंबर 2023 रोजी दिलेला आहे, तो देखील चॅनल सबस्क्राईब करून नक्की बघा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.